निवडणूक आयोगाने काल राष्ट्रवादी पक्षाबाबत निकाल दिल्यानंतर शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहिल्यानंतर खरंच राजकारण किती स्वार्थी असतं. त्यांनी सांगितलं की शरदचंद्रजी पवार यांचं राजकीय आयुष्य कसं आहे, त्यांनी केलेला संघर्ष, शून्यातून त्यांनी राजकारण कसं उभा केला, हा राजकीय हिशोब त्यांनी दिला. पण हे बोलत असताना यशवंतराव चव्हाणांचा त्यांनी उल्लेखही केला नाही. त्यांना एवढा कसा विसर पडला जे की तिसऱ्या पिढीमध्ये रोहित पवार देखील आता आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने राजकारण करतो, आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने राजकारण करतो या नावानं नुसती टमकी वाजवतात. पण काल त्यांनी यशवंतराव चव्हाणांचं नाव पवार साहेबांचा राजकीय हिशोब मांडताना घेतलं नाही, ही खरं तर नतद्रष्टेपणा म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी सांगितलं मराठी माणसावर अन्याय झाला, मराठी माणसावर अन्याय केला, गुजराती लोक मराठी माणसावर अन्याय करतात. मला ताईंना एका गोष्टीची आठवण करून देते की स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांच्या पाठीत तुमच्या पित्यानं जेव्हा खंजीर खुपसला राजकीय स्वार्थापाठी, तेही मराठीच होते, महाराष्ट्राचे सुपुत्र होते. तुम्हाला फक्त आठवण करून देतो. तुम्ही असा उल्लेख केला की अदृश्य शक्ती आहे या निवडणूक निकालामागे, अदृश्य शक्ती आहे. ही अदृश्य शक्ती कोणती याचीही तुम्हाला आठवण करून देतो की आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 2014 पासून राज्याचं नेतृत्व करतात. 5 वर्षे मुख्यमंत्री, आता उपमुख्यमंत्री. त्यांना व्यक्तिद्वेषातून त्रास दिला जातो, जातीय द्वेषातून त्रास दिला जातो. या सर्व त्यांच्या त्रासामागे असलेली अदृश्य शक्ती कोणती हे पण तुम्ही सांगायला पाहिजे, हे मात्र नक्कीच आहे.